शंभर दिवसात विकसित करणे त्यामध्ये एक प्रतिस्पर्धा आपण आयोजन करतोय त्याची रूपरेषा मला अपेक्षा आहे की आपण सगळ्यांना कोणत्या दोन चार दिवसापूर्वीच पाठवली होती तरी पण आपल्या सगळ्यांचा मार्फत जे आपले खूप चांगली स्वयंसेवी संस्था आहे व्यक्ती आहे संघटना आहे संस्था आहे जे पण इच्छुक आहे पर्यावरण प्रेमी आहे किंवा आपला शहरप्रेमी आहे असे कुठल्या प्रकारचे लोक आहेत त्यांनी या प्रतिस्पर्धामध्ये आपण आहे मिळावा म्हणून आपण केलेली सगळ्यांना माहितीच आहे की पहिला बक्षीस पाच लाख रुपयाचे आहे दुसरा बक्षीस दोन लाख रुपयाचे आहे तिसरा एक लाख रुपयाचा आहे आणि उत्तेजना दोन पन्नास हजाराचे आणि एक विशेष पारितोषिक म्हणून पंचवीस हजार असे एकूण नऊ लाख पंचवीस हजारेच्या वतीने या उपक्रमामध्ये उपक्रम दिला जाणार आहे खऱ्या अर्थाने जे लोक याच्यात सहभागी होणार आहे त्यांना कुठल्याही प्रकारचे पारितोषिकची गरज नाही कारण ते लोक शहर प्रेमी आणि निसर्गप्रेमी आहेत तरी पण त्यांना त्यांच्या जे साहित्य सामग्री लागणार आहे किंवा त्याच्या मनुष्यबळ जे लागणार आहे त्यासाठी थोडा प्रोत्साहन मिळावा म्हणून अशा प्रकारची बक्षिसे आपल्याकडनं याच्यामध्ये घोषित करण्यात आलेली आहे आपण सगळ्यांना माहित आहे की ही हा कार्यक्रम आपण सव्वीस जानेवारी रोजी आपण यात अनाऊन्स केला होता आणि याची अर्ज घेण्याची आणि अर्ज सादर करण्याची कालावधी दहा फेब्रुवारी पर्यंतची आहे पंधरा फेब्रुवारी पर्यंत अंतिम यादी करून प्रसिद्ध करण्यात येणार आहे कामगिरी पूर्ण करण्याची तारीख जवळ जवळ साठ साठ दिवस म्हणून एक दहा एप्रिल पर्यंत आहे आणि पंधरा एप्रिल रोजी महाराष्ट्र शासनाच्या शंभर दिवसीय कृती आराखड्याची वेळ थांबत असल्यामुळे पंधरा एप्रिलला आपण याचे पारितोषक आणि विजेताच्या घोषणा आपण करणार आहोत यामध्ये जवळ जवळ बावीस प्रकारचे आपण निकष ठेवलेले आहे प्रत्येकाच्या लेंथ प्रमाणे साईज प्रमाणे वेगवेगळे प्रकारचे गुणाकार लोकांना दिले जाणार आहे त्या अवॉर्ड मध्ये जे गुणाकार करणारी समिती आहे त्यामध्ये काही शासकीय आणि काही अशासकीय सदस्याचाही समावेश करण्यात आलेला आहे माझे सगळ्यांना खूप नम्र विनंती आहे की जे लोक नेहमी माझ्याकडे येत असतात किंवा मा, महानगरपालिकेत येत असतात की आम्हाला एखादं भूखंड ओपन स्पेस विकसित करण्याची संधी द्या ते आम्ही आपला स्वखर्चाने करायला तयार आहोत त्या प्रकारची खूप चांगली संधी यावेळी देण्यात दिली जाणार आहे जवळजवळ शंभर भूखंडाची ही या उपक्रमामध्ये आमच्याकडनं तयार करण्यात आलेली आहे जास्त विस्तारित भाग घेण्याचा प्रयत्न आहे तो जास्तीने जास्त पद्धतीने व्हावा आणि आतापर्यंत जवळजवळ तीस व्यक्ती संघटना संस्थेनी याबद्दलची माहिती आमच्याकडे घेतली आणि जवळजवळ वीस आतापर्यंत अर्ज लोक घेऊन गेलेले आहेत पण मला खात्री आहे की आजची प्रेस कॉन्फरन्स नंतर बरेचसे लोक अजून महानगरपालिकेत येतील या उपक्रम महानगरपालिकेच्या मालमत्ता व्यवस्थापन आहे तर ज्यांनाही अतिरिक्त आणि अजून माहिती पाहिजे तर त्यांनी त्वरित महानगरपालिकेच्या मालमत्ता विभागाचा संपर्क साधावा आणि या उपक्रमामध्ये सहभागी होऊन शहरासाठी काहीतरी चांगला करा आणि महानगरपालिकेचे उपक्रम यशस्वी करा सांगू शकतो थँक्यू दुसरा दुसरं